Bharatiya Janata पार्टीचे नेते आमदार गोपीचंद पडळकर यांनी आज नाशिक भुजबळ फार्म येथील कार्यालयात राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांची सदिच्छा भेट घेतली.
काल नाशिक शहरामध्ये धनगर समाजाचा कौटुंबिक स्नेह मेळावा होता. या मेळाव्याच्या निमित्तानं मी काल नाशिकमध्ये आलो होतो. आज आमचे महायुतीचे ज्येष्ठ नेते माननीय भुजबळ साहेब यांची भेट घेतली. भेटीचं काय असं विशेष काही कारण नाही. आमचे नेते आहेत, त्यांना नाशिकमध्ये आल्यानंतर भेटलं पाहिजे या निरपेक्ष भावनेतून आज आमची भेट झालेली आहे. का महायुती आज राज्यामध्ये लोकसभेची निवडणूक ताकदीने लढते आणि छगन भुजबळ साहेब हे महायुतीतले प्रमुख नेत्यांपैकी एक नेते आहेत. त्यामुळे वरिष्ठ नेते तर भेटतील, पण मी सामान्य कार्यकर्ता आहे. मी भुजबळ साहेबांच्या सोबत चळवळीत आहे. त्यामुळं माझी भेट वेगळी आणि वरिष्ठ नेते भेटतायत त्यांना तो विषय पूर्णपणे वेगळा आहे. नाही नाही असा काही विषय नाही. छगन भुजबळ साहेबांना कुणीही डॉमिनेट करू शकत नाही. महाराष्ट्रातील ओबीसींची मोठी ताकद माननीय भुजबळ साहेबांच्या पाठीशी आहे. स्वतः भुजबळ साहेबांनीच मी निवडणूक लढणार नाही अशी भूमिका स्पष्टपणे केली होती. त्यामुळे ओबीसीची ताकद काल जी होती तीच आज आहे, आणखी उद्या वाढेल.
यावेळी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चा करण्यात आली. या प्रसंगी महायुती घटक पक्षातील पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. N C N news Nashik.